नमस्कार मंडळी, तर आज आपण शेवग्याच्या शेंगांचं सूप कसं करायचं आणि सूपचे काय फायदे आहेत ते बघणार आहोत.
शेवग्याच्या शेंगा आरोग्यासाठी वरदान आहेत. शेंगा रोज खा, कारण या शरीरासाठी खूपच फायदेशीर आणि पौष्टिक आहेत. निरोगी राहण्यासाठी आहारात नैसर्गिक गोष्टींचा अधिक वापर करायला हवा. अनेक फळे, भाज्या, मसाले, औषधी वनस्पती आरोग्यासाठी खूप चांगली असतात. त्यात शेवग्याच्या शेंगांचा समावेश आहे. अनेक जण शेवग्याच्या शेंगांची भाजी खातात. सांबारमध्ये देखील शेंगांचा वापर केला जातो. पण याचे फायदे खूप सारे आहेत हे काही लोकांना माहीत नसतं. शेवग्याच्या शेंगांमध्ये पौष्टिक घटक असतात, तर यात प्रामुख्याने प्रोटीन मोठ्या प्रमाणात असतं. Amino acid, beta carotene, calcium, fibre, sodium यासारखे पौष्टिक घटक या शेंगांमध्ये असतात. तर आपण आज शेंगांचा एक प्रकार करणार आहोत. तर या शेंगांप्रमाणे शेवग्याची पानं देखील खूपच पौष्टिक आहेत. म्हणजेच फक्त शेंगाच नाही तर पानात देखील अनेक पौष्टिक घटक आढळतात. म्हणजे शेंगाच नाही तर त्याच्या पानात देखील अनेक पौष्टिक घटक आढळतात. मग या शेवग्याच्या शेंगा आयुर्वेदानुसार कशा खाव्यात आणि का खाव्यात? तर या शेवग्याच्या शेंगांमध्ये पालकापेक्षा 25 पट जास्त लोह आढळते. दुधापेक्षा 17 पट अधिक कॅल्शियम असते. तसेच याच्यात व्हिटॅमिन C, vitamin A आणि प्रोटीनचा चांगला भंडार आहे. या शेंगांमध्ये किंवा या शेवग्याच्या कुठल्याही भागामध्ये antibiotic, antioxidant, anti inflammatory, anti diabetic, antiviral, anti ageing, antifungal असे बरेचसे गुणधर्म आढळतात. मला आश्चर्य वाटेल हे ऐकून. या शेंगांचा किंवा या शेवग्याच्या झाडाचा उपयोग किंवा वापर 300 रोगांवर उपचार करण्यासाठी होतो. तर या शेंगांचे फायदे काय आहेत? तर ज्यांची केस गळत असतील तर त्यांनी या शेंगा खाव्या, कारण यामध्ये खूप सारे विटामिन्स आहेत. यामध्ये आयर्नचं प्रमाण खूप चांगलं असल्या कारणाने हिमोग्लोबिनची पातळी सुधारते, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते, मूत्रपिंड डिटॉक्स म्हणजेच आपल्या ज्या किडनीज आहेत तर डिटॉक्स करण्याचं काम शेवगा करतं. तसेच वजन कमी करण्यासाठी देखील या शेंगांची मदत होते. आपलं पचन सुधारतं, साखरेची पातळी नियंत्रित राहते, तणाव, चिंता किंवा काहींना मूड स्विंगचा जो त्रास असतो तो कमी होतो. बाळंतिणींचं दूध वाढवण्यासाठी सुद्धा शेवग्याच्या शेंगा दिल्या जातात. तुम्हाला माहीतच असेल की बाळंतीण झाली की तिला जास्तीत जास्त शेवग्याच्या भाज्यांचे प्रकार दिले जातात. उदाहरणार्थ जेव्हा तिची पाचवी असते त्या पाचवीच्या दिवशी कंपल्सरी शेवग्याच्या पानांची आणि शेंगांची भाजी दिली जाते. ते कशासाठी असतं याला सुद्धा आयुर्वेदात कारण आहेत, कारण ते खाल्ल्यानं आईच्या अंगावरचं जे दूध असतं ते वाढतं. म्हणजे दूध वाढवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य हे शेवगा करतं.
दमा असेल, खोकला असेल तर तो सुद्धा हा शेवगा खाल्ल्याने बरा होतो. संधिवातांच्या रुग्णांसाठी तर खूपच फायदेशीर आहेत. अशा प्रकारे शरीरात जर जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असेल तर ते दूर करण्याचे काम हा शेवगा करतो. औषधी आणि पौष्टिक शेवगा सगळ्यांनी आहारात समाविष्ट करावा. तर शेवगा कुठल्या प्रकारात खावा, तर तुम्हाला ज्या ज्या प्रकारात त्याला बनवता येईल किंवा आहारात समाविष्ट करता येईल त्या त्या प्रकारे तुम्ही तो करायला हवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं सूप करून प्यायला. या शेंगांचं सूप हे खूप पौष्टिक आहे. जर तुम्ही सूप आठवड्यातून दोनदा प्यायलात तर तुम्हाला कुठल्याही औषधांची गरज भासणार नाही. या ज्या शेंगांचा सूप आहे ते संधिवाताच्या वेदना खूप कमी करतात. किंवा आपण या शेवग्याच्या शेंगांच्या पानांची पावडर करून सुद्धा रोज आपल्या आहारात उपयोगात आणू शकतो. तुम्ही चपाती बनवताना किंवा स्मूदी किंवा एखादी डाळ बनवताना किंवा एखादा एनर्जी ड्रिंक्स जेव्हा आपण पितो त्यामध्ये जर शेवग्याच्या पानांची जर तुम्ही पूड टाकली तर ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर ठरते. तर असे हे बरेचसे फायदे शेवग्याचे आहेत. तर असा हा शेवगा आपल्याला हिवाळ्यामध्ये बाजारात मिळतो, कारण हिवाळ्यात शेवग्याच्या शेंगा बाजारात यायला सुरुवात होते. अशा या शेवग्याच्या शेंगांची आज आपण सूप करणार आहोत. तर त्यासाठी मी या शेंगा कापून घेतलेल्या आहेत आणि या आता मी उकडून घेत आहे. तर मैत्रिणींनो, शेंगा मी उकडायला ठेवलेल्या आहेत. शेंगा चांगल्या मऊ होईपर्यंत उकडायच्या आहेत. शेंगा उकडताना त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. साधारणतः शेंगा उकडायला 4 ते 5 मिनिटं लागतात. जर तुम्हाला एखाद्या पातेलीत उकडायच्या नसतील तर तुम्ही कुकरला 2 ते 3 शिट्ट्या घेऊन उकडून घेऊ शकता.
शेंगा उकडून होईपर्यंत आपण सूपसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. 1 चमचा जिरं घालायचं आहे. तुम्हाला सूप आता झणझणीत हवं असेल तर मिरीदाणे 10-15 घालावे. जर तुम्हाला लाईट हवं असेल तर इथे मी 10 मिरीदाणे घेतलेले आहेत. मूठभर ओलं खोबरं घालायचं आहे, हे तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता. मी इथे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच होईल इतकं आलं. हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि शेंगा चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. शेंगा उकडून झालेल्या आहेत. आता याच्यातला पाणी आपण काढून घेऊया. हे पाणी फेकून नाही द्यायचं, हे बाजूला ठेवायचं आहे आणि शेंगा थंड होऊन द्यायचे आहेत. खूप गरम आहेत, या चांगल्या थंड होऊन देऊया. शेंगा थंड झालेल्या आहेत. तर अशी शेंग घ्यायची, तिला अशी ओपन करायची. ही शेंग ओपन झाली की याच्यामध्ये चमच्याने हा गर काढावा, इझिली निघतो. असा हा सर्व शेंगांचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी सर्व शेंगांचा गर काढून घेते. तर मैत्रिणींनो ह्या शेंगा सोलून झालेल्या आहेत आणि त्यांचा इतका गर निघालेला आहे. आणि हा उकडलेल्या शेंगांचं जे पाणी आहे ते ठेवलेलं आहे. तसेच जे आपण हे जे वाटण केलंय हे वाटण करून घेतलंय ओल्या खोबऱ्याचं. तर हे आता वाटण आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर हा जो गर आहे याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्याची फाईन प्युरी बनवूया. तर ही शेंगांच्या गराची प्युरी बनवून झालेली आहे. आता आपण फोडणीकडे वळूया. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि गॅस मंद ठेवायचा आहे कारण तूप लगेच गरम होतं, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, एक छोटा चमचा होईल इतकं जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. लगेच त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा होईल इतकं हिंग घातलेलं आहे, अर्धा छोटा चमचा हिंग घातलेला आहे. आणि जे मगाशी आपण तयार करून ठेवलेलं जे खोबऱ्याचं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. मस्त मस्त फोडणी बसलेली आहे, खूप छान असा सुवास आलेला आहे. आता हे जे वाटण घातले ते घातल्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे, किंचितशी हळद, पाव चमचा होईल इतकी हळद घालायची आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. हे एकाच मिनिटभर मंद आचेवर चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हळदीचा कच्चेपणा देखील निघून जाईल आणि जे मी वाटण केलं होतं जे आपण ते सुद्धा चांगलं शिजलं जाईल. मिनिटभर झालेलं आहे. शेवग्याच्या शेंगांचं जे पाणी ठेवलं होतं ते यामध्ये घालून घेऊया आणि जो गर आपण मिक्सरमधून काढलेला आहे तो सुद्धा घालूया. मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस मीडियम आचेवर करायचा आहे. आता यामध्ये 2 टाप कोकमाचे घालायचे आहेत. कोकम घातल्यानंतर थोडंसं गूळ घालायचं आहे. शेंगा उकडताना आपण मीठ घातलं होतं, चवीपुरतं मीठ घालूया. तुम्हाला जर इथे तिखट सूप हवं असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची किंवा लाल तिखट देखील घालू शकता. आपण इथे मिरीदाण्याचा वापर केलेला आहे. आता मी वरून थोडंसं कच्चं हिंग घालत आहे, कारण शेवग्याच्या कुठल्याही पदार्थामध्ये कच्च्या हिंगाची चव खूप छान येते. तर याला एक चांगलीशी उकळी काढूया. तुम्हाला किती पातळ हवंय त्याप्रमाणे यामध्ये पाणी मिक्स करा.
साधारणतः एखाद मिनटं याला उकळायचं आहे, म्हणजे गूळसुद्धा व्यवस्थित विरघळेल आणि कोकमाचा जो आंबटपणा आहे तो या सारामध्ये चांगला मिक्स होऊन जाईल आणि हे सूप चांगलं चविष्ट होऊन जाईल. तर जे हे तयार होणारं जे सूप आहे ते तुम्ही नुसतं देखील एक पौष्टिक सूप म्हणून पिऊ शकता किंवा तुम्ही गरम गरम भातावर सर्व करून देखील पिऊ शकता, खूप छान लागतं. किंवा एखादी भाकरी घेऊन त्या भाकरी त्या सुपामध्ये भिजवून चुरगळून जर खाल्लीत तरीसुद्धा चालेल. चपाती, भाकरी, ज्वारीची भाकरी असेल सुद्धा या सुपासोबत खूप छान लागते. मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता वरून कोथिंबीर घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एकदा घाटी मारायची आहे आणि गॅस आपण बंद करून घेऊया. गॅस बंद करून झालेला आहे. आणि मैत्रिणींनो, तर अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगांचं पौष्टिक सूप तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.